जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आलो होतो आपण वेशवीला. अं, तर वेशवीला आलो होतो आणि वेशवीला आल्यानंतर आपण आज बघणार आहोत ते म्हणजे अं, वेरगावची पालखी. ही वेरगावच्या पालखीचा जो संकासुर असतो तो तुम्ही बघा, अं, त्याला पाहिल्यानंतर जी भीती वाटते ना, खूपच मजा येते. तर बघूया आपण तो संकासुर. अं, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चला आलोय आपण पालखीच्या जवळ आणि तुम्हाला संकासुर दाखवतो इथे आल्यानंतर. अं, तुम्ही बघा संकासूरला बघा, अं, संकासूरचा टोपा किती खतरनाक वाटतो, एक नंबर वाटतो बघायला. दाखवतो तुम्हाला या. तर बघा सर, इथे अं, आपल्याला पाहायला मिळतो हा संकासूर. खूप डेंजर वाटतो पाहायला, त्याचा लुकच खूप भारी वाटतो.
थांब थांब थांब.
अरे हा गौरव, हा, मान्य माहिती नाही कर केला यांनी पण.
ए फोनो, ए फोनो, त्याला मारा सांग. मला पाठव, मी एडिट करतो. फुल प्रोफेशनल. तर मित्रांनो, वेरळच्या पालखीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, वेरळचा संकासूर तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या धमाकेदार नवीन ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.